नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला रक्षाबंधनच्या तसेच नारळी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्याचप्रमाणे आज अ, श्रावणातला तिसरा सोमवार म्हणजे एक महादेवाच्या नंदीचा वार, महादेवाचा वार. तर नक्कीच आपल्याला आज महादेवाचे नंदी भारी भारी बघायला भेटणार आहेत. तर सर्वात प्रथम आपण आता निघलेलो घरातनं, अ, जाऊया मथुरकडं. मथुरची तयारी थोडीफार दाखवू, मग सोन्याकडे जाणार आहोत आणि अ, बघू पॉसिबल झालं तर हरण्याकडे जाणार आहोत, नाही तर आपल्याला हरण्या तरी तिथे भेटेल, बघायला भेटणार आहे. आणि अशी खूप सारी नंदी आपल्याला बघायला भेटणार आहेत ते अ, दुर्गाडी किल्ला कल्याण येथे. तर अ, चला जाऊया. आणि अ, नक्कीच किल्ला बोलला तर महाराजांची आठवण येते, कारण का एक आपल्या महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला एक नवीन ओळख दिली आहे, मराठी भाषेला एक नवीन ओळख दिली आहे आपल्या महाराजांनी. अ, नक्कीच त्यांच्या त्यांच्या अ, खूप साऱ्या म्हणजे अशा प्रयत्नांमुळे, बलिदानामुळे आपला आज अ, जी संस्कृती आहे ना ती टिकून आहे आणि आपण अशाच प्रकारे संस्कृती टिकून ठेवली पाहिजे. तर चला भेटतो तुम्हाला आता सरळ अ, बुर्दुल येथे. फायनल पोहोचले बुर्दुलला आणि बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक तुम्ही समोरच बघू शकता. मस्त एक साईडला अ, पूर्ण रंगरंगोटी केले भारत केसरी अ, मथुर तसेच बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक. आणि नेहमीप्रमाणे पाठी अ, मागच्या पायावरती आर पी एक हजार एक देखील लिहिलेले आहे. आणि नक्कीच एक आज तिसरा श्रावणी सोमवार आणि महादेवाच्या नंदीचं दर्शन झालं असेल. अ, जे कोणी मथुरप्रेमी असतील नक्कीच तुम्हाला अ, मथुर म्हणजे बे- इथे आल्याच्या नंतर, मुंबईला आल्याच्या नंतर पहिल्यांदाच बघतोय. आज थोडासा शांत दिसतंय, कारण का गौरवदादा आहे ना समोर, गौरवदादा असल्यावर थोडं शांत राहतं आणि आपले नेहमीप्रमाणे पेंटर असतात. तर नंबर दिलेलाच आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये.
लाईट लावा, लाईट लावा आणि दिसत
<laughs> नाही दिसतंय ना.
कुठल्याच बैलाला भीती नाही वाटत मला.
झालं झालं झालं.
एक थोडा वेळ, थोडा वेळ
मथुर करू दे साईडला का आगरी कोळी,
उत्सवाच्या शुभेच्छा.
उत्सवाच्या शुभेच्छा.
आगरी कोळी उत्सवाच्या शुभेच्छा असं असणार आहे या साईडला.
अरे काही नाही.
त्यांना ओळखतो ना तो?
वर्षाचा सण नारळी पौर्णिमा आणि तसेच नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देताना आपल्याला आपला मथुर एक हजार एक नक्कीच बघायला भेटणार आहे. आणि हा जो उत्सव असणार आहे अ, तिथे नक्कीच आपल्याला मथुर तसे अनेक नामवंत असे नंदी बघायला भेटणार आहेत.
अरे
आज सोमवार आणि नक्कीच महादेवाचा आशीर्वाद लागलेला आपला मथुर एक हजार एक येतोय. तर चला रेडिओ सर्वांनी आणि भेटूयात आपण.
दुर्गाडी किल्ल्यावरती. मित्रांनो, रक्षाबंधन आहे म्हणून पाठीवरती राखी आहे आणि आज नक्कीच नारळी पौर्णिमा म्हणजे आपल्या आग्रा कोल्यांचा एक उत्सवाचा सण. तर तसंच आपल्याला एक समोरच्या साईडला दहीहंडी पण आहे, म्हणजे लवकरच आता दहीहंडी म्हणजे गोपालकाला देखील येणार आहे. तर खूप सारे शुभेच्छा देताना रक्षाबंधनच्या तसेच नारळी पौर्णिमेच्या आपला मथुर एक हजार सज्ज आहे. तर थोड्याच वेळानंतर आपल्याला बघायला भेटेल दुर्गाडी किल्ल्यावर. पाऊस पण येतोय, तर तुम्ही नक्की या, नक्कीच मथुर आपला रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, खूप सारे नंदी आपल्याला एकत्र बघायला भेटणार आहेत आजच्या या जो आगरी कोल्यांचा उत्सव भरणार आहे आणि नक्कीच आपल्याला मथुर पण बघायला भेटणार आहे, सोबतच असणार आहे सोन्या पण आणि आपले खूप सारे मित्रमंडळी. या साईडला आपला पंकज दादा, संकेत दादा सगळी येतात, सगळी रेडी झालेत आणि आपला बिंदोरचा बादशाह सोन्या देखील रेडी झालाय.
Hi guys, I am
तर आता थोड्याच वेळात आपण भेटणार आहोत सरळ दुर्गाडी किल्ल्यावरती. मित्रांनो, फायनल पोहोचलेले आपण सोनार पाड्याला आणि सोनार पाड्याचा मोठा सोन्या आपल्या समोर आहे. समोरच आहे आगरी कोळी उत्सव नारळी पौर्णिमा म्हणजेच आपल्या आगरी कोल्यांची शान आणि नक्कीच जो उत्सव आपला आगरी कोल्यांचा वर्षातून एकदा एकदा येणार आपला हा सण नक्कीच सोन्याच्या पाठीवरती आपल्याला बघायला भेटतं. एकदम मस्त हे केलेले आहे आणि ऑलमोस्ट सोन्याची पण पेंटिंग होतच आली आहे. आणि या साईडला पण आहे दादा आहे, लाडकी बहीण योजना आणि इकडे मुख्यमंत्री आहे. दादा, इकडे काय लिहायचं आहे?
Eknath Shinde.
Okay, Eknath नाथांचा नाथ एकनाथ. नक्कीच जे आपले मुख्यमंत्री आहेत ना त्यांचं देखील नाव सोन्याच्या पाठीवरती आपल्याला कोरताना बघायला भेटणार आहे. दादा आहेत, तर चला समोरून पण दाखवतो, एकदम मस्त पेंटिंग केलेले आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका आपला सोन्या पन्नास पन्नास बिंजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा सोनार पाड्याचा सोन्या आणि एकदम मस्त मेकअप केलेले आहे. नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा. तसेच त्या साईडला लाडकी बहीण योजना आणि आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं देखील कोरीव काम नक्कीच चालू आहे, तर नाव लिहितात. या साईडला आहे बिन बिनजोड किंग संकेत.
विरोध दिसत
संकेतचा नाद नाही का, राख्या बघा ब- जाम बनशी आहेत आज.
सतरा जो ब्लॉग बनवतो माझा.
आज बाई <laughs> संकेत किती किती खर्च झाला आज खर्चा पाणी?
सोळाशे दिला, अजून चारशे बाकी आहेत
<laughs> म्हणजे दोन हजाराचा ठरलेला आहे याचा नेहमीप्रमाणे का
दरवर्षीप्रमाणे. ब्लॉग बघायला विसरू नका आपले ब्लॉग मध्ये.
लाडकी बहीण योजना हे बघा एकदम मस्त शोभून दिसतोय आज. तर नक्कीच आपले नंदी रेडी आहेत. दोन्ही बिंजोडचे वाशे मथुर असो किंवा सोने असो, दोन्ही वाघ आपल्याला आज एकत्र बघायला भेटताय भेटणार आहेत.